इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र राज्य आणि सोलापूर शाखेच्या संयुक्त विद्यमाने मास्टकॉन 2025 ही राज्यस्तरीय वार्षिक वैद्यकीय परिषद महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस अधीक्षक डॉक्टर अतुल कुलकर्णी तसेच डॉक्टर सुधीर नानंदकर, माजी अधिष्ठाता जे जे हॉस्पिटल यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. उद्घाटन सोहळा 15 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता होणार असून राज्यातील तज्ज्ञ डॉक्टर मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. परिषदेत अवयवदान, लसीकरण, क्षयरोग, मेडिको लीगल यांसारख्या विषयांवर व्याख्याने, परिसंवाद आणि चर्चासत्रे होणार आहेत. तसेच 14 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजता IMA हॉलमध्ये वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या डॉक्टरांचा सत्कार आणि पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे.
16 नोव्हेंबर रोजी Indian Medical Association Maharashtra State आणि Indian Medical Association Solapur branch यांच्या संयुक्त विद्यमाने इथे स्टेट कॉन्फरन्स शुभम हॉस्पिटॅलिटीमध्ये आयोजित केली आहे. ही वार्षिक परिषद आहे आणि या वार्षिक परिषदेसाठी आपल्याला चीफ गेस्ट म्हणून Doctor Sachin Ombase, Commissioner of Solapur Municipal Corporation आणि गेस्ट ऑफ ऑनर SP Atul Kulkarni आणि डॉक्टर नंदनकर हे सगळेजण उपस्थित राहणार आहेत आणि यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. दिनांक 15 नोव्हेंबर रोजी शुभम हॉस्पिटॅलिटीमध्ये संध्याकाळी 6 ते 7:30च्या दरम्यान इनॉग्रेशन सेरेमनी पार पडेल आणि यांच्या उपस्थितीत असेल. या व्यतिरिक्त या कॉन्फरन्ससाठी स्टेटचे जे काही पदाधिकारी आहेत, डॉक्टर संतोष कदम जे महाराष्ट्र राज्याचे प्रेसिडेंट आहेत, डॉक्टर अनिल आव्हाड जे महाराष्ट्र राज्याचे सेक्रेटरी आणि ट्रेजरर सौरभ संजनवाला हे उपस्थित असतील. आणि याशिवाय यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडेल आणि इन्स्टॉलेशन सेरेमनी म्हणजे पुढच्या वर्षीसाठीचे अध्यक्षासाठी प्रेसिडेंट इलेक्ट म्हणून डॉक्टर संतोष कुलकर्णी हे इन्स्टॉल होणार आहेत या कार्यक्रमामध्येच साधारण 6 ते 7:30 या वेळात. आता या परिषदेमध्ये बरीच चर्चासत्र आम्ही आयोजित केलेली आहेत, ज्याच्यामध्ये इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजी, त्यानंतर अवयवदान, लसीकरण, क्षयरोग, रक्तसंक्रमण, medico legal, rheumatology, genetics, robotics, cardiology या सर्व अशा वेगवेगळ्या विषयांवरती हे चर्चासत्र होणार आहे. आणि यासाठी बरेच डॉक्टर्स बाहेरून म्हणजे हैदराबाद, मुंबई, पुणे असे महाराष्ट्र लेवलवरती आणि कोची इथून पण काही डॉक्टर आपल्याला फॅकल्टी स्वरूपात उपस्थित होणार आहेत.